नमस्कार, मी डॉक्टर शीतल, आपला आयुर्वेद या चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण दह्याबद्दल आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे याचं वर्णन, याची माहिती पाहिली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ताकाबद्दल थोडक्यात माहिती करून घेऊयात आणि ताक आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं, शरीराला फायदेशीर असं कसं आहे याबद्दल थोडक्यात माहिती करून घेऊयात आणि तुम्ही देखील इथून पुढे ताकाचा रोजच्या तुमच्या आहारामध्ये नक्की समावेश करा. तर ताकाला पृथ्वीवरचं अमृत असं आपण म्हणतो, तर खरंच हे पृथ्वीवरचं अमृत देखील आहे. देवांना देखील ताक पिण्याचा इच्छा झाली होती. तर ताक जे आहे हे बनवायचं कसं, त्याचे गुणधर्म काय आहेत, ते कोणी घेऊ नये, तर या संदर्भात सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, ताक जे आहे हे शरीरातील टॉक्झिन्स बाहेर काढून शरीराची शुद्धी करतं. तर हे ताक बनवायचं कसं, तर ताक जे आहे तुमचं जेवढं दही आहे, दही हे शक्यतो मातीच्या भांड्यात लावलेलं असावं, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच. तर ताक जे आहे हे दह्यापेक्षा ताकामध्ये दुप्पट ते तिप्पट पाणी असावं. म्हणजे तुमचं जेवढं एक वाटी दही असेल तर तीन वाट्या पाणी टाकून ते ताक घुसळलेलं असावं. ताक हे रवीने बनवावं, ते शक्यतो मिक्सरला फिरवू नये. रवीने जर तुम्ही ताक बनवलं तर त्याच्यामध्ये मंथन संस्कार होतो आणि ते ताक पचायला अगदी हलकं होतं, त्यामुळे आणि त्याचे गुणधर्म जास्त आहेत, त्यामुळे ताक हे शक्यतो तुम्ही रवीनेच घुसळलेलं असं करावं, मिक्सरला ताक करू नये. ताक हे ताजे असावे, अति अधिक आंबट ताक असू नये, ताकामध्ये मीठ टाकू नये. आंबट ताक तुम्ही कोणीही घ्यायचं नाही, याच्याने नंतर अधिक समस्या होऊ शकतात किंवा आपल्याला त्याचं गुणधर्म चांगले भेटण्यापेक्षा त्याचे आपल्याला हानिकारक परिणाम दिसून येतात. त्यामुळे शक्यतो ताजं ताक, सपक ताक घ्यावं, फ्रीजमध्ये न ठेवलेलं ताक घ्यावं. तर हे आहे ताक कसं बनवायचं याबद्दलचं थोडक्यात माहिती. तर ताकाचे गुणधर्म पाहूयात. ताक आपल्याला काय काय फायदे देतं, तर ताक जे आहे हे पचायला हलकं आहे, दीपन आणि पाचन करतं. दीपन म्हणजे भूक वाढवण्यासाठी आपल्याला मदत करतं, पाचन म्हणजे आपलं खाल्लेलं जे अन्न आहे ते पचवण्यासाठी मदत करतं. तसेच ताक जे आहे ते आपले तळपाय, तळहात याची जर जळजळ होत असेल तर ते कमी करण्यासाठी मदत करतं. तसेच ताक हे कृमिघ्न म्हणजे जंत कमी करण्यासाठी पण महत्त्वाचं आहे. वजन कमी करायचं आहे ज्या लोकांना, त्यांनी देखील ताक पिलं तर चालतं, त्यांना देखील ताक हे फायद्याचं आहे. तसेच पोट पोटामध्ये गॅसेस झाले असतील, पोट गुब्ब वाटतंय, जड वाटतंय, तर त्यांनी देखील ताक हे पिलं तर त्यांना हा नक्की फायदा होतो. त्याच पद्धतीने ताक हे म्हणजे त्वचा काळवंडली असेल तर किंवा केसांना देखील ते चमक आणण्यासाठी मदत करतं. शांत झोप लागते ताकामुळे, ताक जर आपण पिलं तर म्हणजे गाढ झोप लागण्यास देखील मदत होते. तसेच ज्या लोकांना झोप लागत नाही तर त्या लोकांना आपण शिरोधारा म्हणजे ताकाची शिरोधारा जर केली तर शिरोधारा म्हणजे एक पंचकर्मातील एक उपचार पद्धती आहे ज्यामध्ये आपण ताक जे आहे ते डोक्यावरती सोडतो, तर त्याला शिरोधारा असं म्हणतात. तर ज्या लोकांना झोप लागत नाही अशा लोकांनी शिरोधारा ताकाची शिरोधारा केली तर त्यांना देखील फायद्याचा आहे. त्याच पद्धतीने ताक जे आहे हे रात्री घेऊ नये, त्याने दाताच्या समस्या उद्भवू शकतात. म्हणजे दाताचा हा जो वरचा लेअर आहे इनॅमल, तर तो खराब होऊ शकतो किंवा दाताला सेन्सिटिव्हिटी येते, तर त्यामुळे रात्री हे ताक घेऊ नये, अधिक आंबट ताक घेऊ नये, ताकामध्ये <coughs> ताकामध्ये मीठ टाकून घेऊ नये. साधं सपक ताजं घरी बनवलेलं, फ्रीजमध्ये न ठेवलेलं <coughs> असं ताकाचं सेवन आपण करायचं आहे. आणि ताक जे आहे ते पॉकेटचं बाहेरचं असं ताक घेऊ नये. ज्या लोकांचं वजन कमी होत आहे, कमी होत असेल तर अशा लोकांनी देखील ताक घेऊ नये. किंवा ज्या लोकांना मायग्रेन किंवा मायग्रेन डोकेदुखीचा खूप त्रास आहे अशा लोकांनी देखील ताक हे घ्यायचं नाही. तसेच ज्या लोकांना मूळव्याधीचा त्रास आहे तर अशा लोकांनी देखील ताक पिण्यास हरकत नाही. ज्या लोकांचा रक्ती मूळव्याध आहे म्हणजे मूळव्याध म्हणजे रक्त पडतं मूळव्याधीतून, तर अशा लोकांनी लोणी न काढलेलं ताक घेतलं तर त्यांना ते अतिशय फायदेकारक आहे. त्यामुळे तुम्ही देखील या ताकाचा वापर करून आपल्या आरोग्यासाठी तो लाभदायक बनवावा. त्याच पद्धतीने ताकाला अजून बेनिफिशियल करण्यासाठी, ताकाचे गुणधर्म अजून वाढवण्यासाठी आपण त्यामध्ये सैंधव मीठ असेल, धणे, जिरे, ओवा, थोडंसं हिंग, तर या सगळ्यांचा पाचक म्हणून आपण वापर करून ताकाचे गुणधर्म अजून वाढवून आपण ताकाचं सेवन नक्की करू शकतो. तर या सगळ्या गोष्टी आपण कराव्यात आणि क ताकाचा वापर तुम्ही रोजच्या तुमच्या आहारामध्ये करावा. आणि इथून पुढे अशाच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन आरोग्यपूर्ण माहितीसाठी आपला आयुर्वेद या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.